बऱ्याच वेळेला काय होतं की कवितांच्या कार्यक्रमातून बाप बाजूला राहतो. बापाच्या कविता कमी लिहिल्या जातात, कमी ऐकवल्या जातात. कारण आईची कविता ऐकायला जेवढी आवडते तेवढी बापाची ऐकायला मिळते असं नाही. आईची कविता लवकर भावते, लवकर भिडते, पण तेवढीच बापाची भिडते हे ऐकल्यावर कळतं. हे बापाची कविता ऐकल्यानंतर कळतं. म्हणून एक छोटीशी बापाची कविता आमच्या खास विद्यार्थी मित्रांसाठी. साऱ्या घरादारासाठी, साऱ्या घरादारासाठी बाप आयुष्य झिजतो. साऱ्या घरादारासाठी बाप आयुष्य झिजतो. रोज दमून भागन भागून बाप भुईला निजतो. रोज दमून भागून बाप भुईला निजतो. काळ्या आईशी नेहमी, काळ्या आईशी नेहमी बाप इमान राखतो. काळ्या आईशी नेहमी बाप इमान राखतो. त्याच्या कष्टाच्या फळांची चव समाज चाखतो. त्याच्या कष्टाच्या फळांची चव समाज चाखतो. स्वतः नेसून फाटके, स्वतः नेसून फाटके जीव लेकीला लावतो. स्वतः नेसून फाटके जीव लेकीला लावतो. तिच्या सुखासाठी बाप अनवाणी ग धावतो. तिच्या सुखासाठी बाप अनवाणी ग धावतो. आणि शेवटचं कडवं आमच्या या मुलांसाठी आहे. त्याचं मुलाबद्दल एक स्वप्न असतं बापाचं. ते स्वप्न असं असतं, लेक असा व्हावा मोठा, लेक असा व्हावा मोठा, छाती फुगावी गर्वाने. लेक असा व्हावा मोठा, छाती फुगावी गर्वाने, असे सपान पाहता बाप भिजतो घामाने. असे सपान पाहता बाप भिजतो घामाने.